Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभागाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की अतिवृष्टीमुळे ऊस, सोयाबीन, कांदा, सूर्यफूल, उडीद, द्राक्ष व भाजीपालांचे मोठे नुकसान झाले आहे. नदीकाठच्या गावातील घरात पाणी शिरल्याने जनतेचे घरगुती साहित्य वाहून गेले असून नागरिकांवर उपजीविकेचे संकट कोसळले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा काँग्रेसने सोलापूर जिल्हा ओला दुष्काळ म्हणून घोषित करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांना दर हेक्टर पन्नास हजार रुपये मदत तातडीने जाहीर करावी, ती थेट खात्यावर जमा करावी, शेतकऱ्यांची कर्जे माफ करावीत, वीज बिले माफ करावीत, नुकसानग्रस्त भागात तातडीचे पंचनामे करून मदत वितरित करावीत, असे निवेदन कर निवेदनात नमूद करण्यात आले आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा करण्याचीही मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष प्राध्यापक सातलिंग शटगार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष ॲडव्होकेट गजेंद्र गौतम खरात यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. यावेळी आरिफ पठाण, लक्ष्मण भालेराव, हर्षदीप गायकवाड, संजय गायकवाड, विजय स्वामी, सुभाष वाघमारे, हणमंत जावीर, धोंडीबा म्हाडकर, विवेक कन्ना, उमाकांत येरवडे, सुभाष कोकरे, शुभम बाबर, सोमनिंग पाटील, आनंद हरगुडे, बिरुदेव कोकरे, देवजी पाटील, राजू मुजावर, अजिंक्य गायकवाड, नितीन होळीकर, बाळासाहेब कांबळे आदी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज काँग्रेस पक्षाच्या अनुसूचित विभागातर्फे सोलापूर जिल्हा आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना ज्या महाराष्ट्रामध्ये व सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, त्या नुकसान भरपाई सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळावा, तसेच ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा. जे पावसामुळे घरे पडलेले आहेत, शेताचं नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्याची नुकसान भरपाई तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ जमा करण्यात यावी, अशा प्रकारचं निवेदन देण्याकरता आम्ही आलेलो होतो. हा आमचा आवाज हे शासन दरबारी मुख्यमंत्री महोदयांना त्यांनी पोहोचवावा अशी आम्ही त्यांना विनंती केली. तसेच सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील जे वाघोली मंडळ आहे त्याच्यामध्ये देखील अद्यापर्यंत पंचनामे झालेले नाहीत. तिथे जामगाव, वटवटे असेल त्या गावांवर ढगफुटी झाली, तिथं पिकांचं अत्यंत नुकसान झालेलं आहे, शेतीच्या शेती वाहून गेलेली आहे, तरी देखील पंचनामे अद्याप तिथे करण्यात आलेले नाहीत. ते पण देखील वाघोली मंडळातील सगळ्या गावांची पंचनामे तात्काळ करण्यात यावेत अशी विनंती करण्यात आली. तसेच परवा दिवशी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जे लज्जास्पद कृत्य करण्यात आलं, माननीय देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर एका माथेफिरूने, एका मनुवादी व्यक्तीने बूट भिरकावण्याचा प्रयत्न केला. हे एकदम घृणास्पद आणि लज्जास्पद हे कृत्य केलेलं आहे. हे न्यायव्यवस्थेला आणि संविधानाला विरोध करणारी ही जी मनुवादी मंडळी आहे त्यांचा तात्काळ शासनाने बंदोबस्त करण्यात यावा.